नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम स्वागत आहे आपले महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, मिनी अंगणवाडी सेविकाताई, आशा वर्कर्सताई आणि पोलीस पाटील आणि कोतवाल यांच्या मानधनाबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय आपण आज पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राज्यातील मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांचा विचार करण्यासाठी सचिव समिती स्थापन करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्यातील जे काही मानधनावर कार्यरत असलेले जे काही कर्मचारी आहेत, म्हणजे यामध्ये कोण कोण येणार आहेत तर कोतवाल येणार आहेत, पोलीस पाटील येणार आहेत, आशा सेविकाताई येणार आहेत आणि अंगणवाडी सेविकाताई, या सर्वांचा जो काही मानधन आहे यावर विचार करण्यासाठीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग यातर्फे आलेला हा जो काही आहे तो GR आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की दिनांक 20 फेब्रुवारी 2024 म्हणजे की हा जो काही GR आहे तो आत्ताच आलेला नवीन GR आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण GR शासन निर्णय आपण समजून घेऊया. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहणार आहोत आणि नंतर आपण GR समजून घेऊयात. चला तर पाहूयात प्रस्तावना. प्रस्तावना वाचा. येथे नमूद प्रशासन निर्णयान्वये राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविका या अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांचा एकत्रित विचार करून त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान करण्यासाठी एकछत्र योजना तयार करण्यासाठी अप्पर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आली होती. सदर शासन निर्णयानुसार उपरोक्त समितीने आपला अहवाल 1 महिन्यात सादर करावयाचा होता. त्यास अनुसरून उपरोक्त समितीने सादर केलेल्या अहवालाच्या अनुषंगाने उक्त मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संबंधित विभागाकडून आवश्यक ती पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय हा दिनांक 18/3/2017 अन्वये स्थापन करण्यात आलेल्या उपरोक्त समितीद्वारे एकछत्र योजना तयार करण्याच्या अनुषंगाने अहवाल सादर करण्याचे निर्देश असल्याचे सदर समिती ही फक्त वरील कारणास्तव स्थापन करण्यात आली आहे. त्यानंतरही वेळोवेळी मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या संघटनांकडून तसेच लोकप्रतिनिधींकडून सदर मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबींमध्ये सुधारणा करण्याबाबतची निवेदने संबंधित विभागांकडे प्राप्त होत आहेत. सदर निवेदनांमधील मागण्यांवर निर्णय घेणे त्याचे निराकरण करण्याच्या अनुषंगाने सदर शासन निर्णय दिनांक 18/3/2017 अन्वये स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सचिव समिती कार्यकक्षा वाढविण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की आपले जे काही मानधनी कर्मचारी आहेत, पोलीस पाटील असतील, कोतवाल असतील किंवा आशा सेविका असतील किंवा अंगणवाडी सेविकाताई असतील, यांच्या जे काही मानधनाबद्दल आहे वेळोवेळी विविध पद्धतीने संघटनेने निवेदने हे दिली होती आणि त्यावरच तोडगा काढण्यासाठी एक समिती नेमण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्यासाठीच हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे GR हा आला आहे. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे, GR हा काय देण्यात आला आहे, तो सर्व आपण समजून घेऊयात. शासन निर्णय राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविका या व अशा मानधनावर कार्यरत असलेल्या अन्य कर्मचाऱ्यांच्या सेवा विषयक बाबींवर निर्णय घेण्याच्या अनुषंगाने खालीलप्रमाणे राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या राज्यातील कोतवाल, पोलीस पाटील, आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविकाताई या सर्वांसारखे जे आणखी काही जे काही मानधनी कर्मचारी आहेत या सर्वांच्या मानधनाविषयक व सेवाविषयक बाबींवर निर्णय घेण्याच्या अनुषंगाने जी काय आहे ती खालील राज्यस्तरीय सचिव समिती गठीत करण्यात आलेली आहे. नेमकी त्यामध्ये कोण कोण येणार आहेत तेही आपण सर्व समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम जे काही येणार आहेत एक पहिल्या क्रमांकाला ते म्हणजे की अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग हे अध्यक्ष या ठिकाणी असणार आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की अप्पर मुख्य सचिव गृह विभाग ते सदस्य या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर अप्पर मुख्य सचिव महसूल व वन विभाग हे जे काही असणार आहेत हेही सदस्य या ठिकाणी असणार आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की अप्पर मुख्य सचिव सार्वजनिक आरोग्य विभाग हेही या ठिकाणी सदस्य असणार आहेत. यानंतरचं जे काही असणार आहे नाव ते म्हणजे की प्रधान सचिव महिला व बालविकास विभाग हेही या ठिकाणी सदस्यच असणार आहेत. आणि यानंतरचे जे काही मेन नाव आहे ते म्हणजे की सह उपसचिव संबंधित मंत्रालय प्रशासकीय विभाग हे या ठिकाणी सदस्य सचिव या समितीचे असणार आहेत. म्हणजेच मेन तुमच्या हे लक्षात आले असेल की या समितीचे अध्यक्ष जे काही असणार आहेत ते म्हणजे की अप्पर मुख्य सचिव वित्त विभाग हे असणार आहेत आणि सचिव जे काही असणार आहेत ते म्हणजे की सह उपसचिव संबंधित मंत्रालयीन प्रशासकीय विभाग यातर्फेचे असणार आहेत. चला तर याबद्दलची आणखी माहिती आपण जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन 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 अपडेटेड GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट समोरची जाणून घेऊयात.
सदर समितीने मानधनावर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांना मानधनवाढीसह सेवाविषयक बाबींच्या अनुषंगाने संबंधित विभागांकडून प्राप्त होणाऱ्या प्रस्तावास अनुसरून करावयाच्या कारवाईबाबत निर्णय घ्यावा व आवश्यकता भासल्यास उच्च स्तरावर निर्णय घेण्यासाठी आपल्या शिफारसी कराव्यात. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सदर जी काही समिती आहे ती मानधनावर जे काही कार्यरत कर्मचारी आहेत आपले, म्हणजेच की आशा सेविका, अंगणवाडी सेविका, तसेच कोतवाल, त्यानंतर पोलीस पाटील आणि आणखी जे काही मानधनावर कार्यरत कर्मचारी जे काही असणार आहेत या सर्वांच्या मानधनवाढीसह आणखी ज्या काही सेवा असणार आहेत, सेवाविषयक बाबी ज्या काही असणार आहेत आणि त्याबद्दल जे काही प्राप्त होणारे प्रस्ताव जे काही असणार आहेत त्यांना अनुसरून ही जी काही समिती आहे ती निर्णय हा घेणार आहेत. त्यासाठी समिती ही गठीत करण्यात आलेली आहे. मित्रांनो, सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला डाउनलोड हा जर का करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची जी काही ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपण आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, तेथून याबद्दलचे जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, तो तुम्ही त्याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन शासन निर्णय GR हे मी घेऊन तुमच्यापर्यंत हे पोहोचवणारच आहेत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल आपल्या, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR, नवीन नवीन शासन निर्णयही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR आणि शासन निर्णयासोबत. तोपर्यंत धन्यवाद.